नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
विश्वचक्रवर्ती सम्राट अशोक सामाजिक संघटन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष सचिन साळवे. आज या ठिकाणी मी आपल्यासमोर येत आहे, त्याचं कारण असं आहे की गेल्या निवडणुकामध्ये असं वाटत होतं की आपल्या समाजातील एक दोन खासदार निवडून येतील, पण ह्याचं ते तसं झालेलं दिसलं नाही. त्यानंतर विषय असा आहे की आता लोकसभा आली, प्रत्येक समाजातला गटतट हा समाजापर्यंत पोहोचायला सुरुवात झाली. समाजातल्या गटातटांना माझं हे विचारणं आहे की गेल्या 5 वर्ष आपण कुठे झोपलेला असतात. समाज ज्यावेळेस समाजावर अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यावेळेस फक्त तुम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करतात. निवडणुकीच्या वेळेस तुम्ही समाजामध्ये येता, समाजामध्ये आल्यानंतर तुम्ही फक्त आम्ही समाजाचा कैवार उचललाय असा ढिंडोरा पिटवता, प्रस्थापित अप्रस्थापितांच्या दावणीचे गुलाम होता. आज या ठिकाणी समाज गटातटामध्ये वाटल्यामुळं समाजामध्ये संघटन झालं नाही. समाजाची ही दुरावस्था आहे की देशाच्या स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही समाजाला राजकीय अस्तित्व नाही. खऱ्या अर्थाने मग आपण कुठं आहोत हे आपल्याला कळायला पाहिजे. मजबूत भीमाचा किल्ला असा आवाज उठवणारे हे सगळे राजकीय प्रस्थापित अप्रस्थापितांचे गुलाम आहेत. प्रत्येक जण मी ह्या गटाचा, मी तो गटाचा, आम्ही हे करू, आम्ही ते करू. तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही गुलामी सोडून काही करू शकत नाहीयेत. समाज बेवारस आहे. बाबासाहेब आंबेडकर गेले, समाज पोरका आला, समाजाला वाली उरला नाही. समाजामध्ये नेते जे निर्माण झाले ते कोले, कुत्रे, लांडगे आणि चाटे निर्माण झाले वाड्यावरचे. अशांना बोलायचं काय आणि कोणत्या शब्दामध्ये बोलायचं हे मलाही कळायला तयार नाहीये. पण आता हे सगळं थांबलं पाहिजे. समाज पण हुशार झालेला आहे. हे फक्त 5 वर्षानंतर निवडणूक आल्याच्या नंतर हे फक्त समाजापर्यंत पोहोचतात. एरवी समाज कुठे आहे आणि काय कुठे हे कोणाला काही घेणं देणं नसतं. सोन्याचे कडे आणि सोन्याचे चैनी गळ्यात घातल्यानी समाजाचा विकास होत नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे कार्यकर्त्यांनी. माझं हे मत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण समाजाला चालतं, पण बाबासाहेब आंबेडकरांचा नातू समाजाला चालत नाही, हे मोठं दुःख आहे. खऱ्या अर्थाने जर बाळासाहेब आंबेडकरांना बी टीम म्हणतात, बी टीम म्हणणाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजे. जो माणूस अहोरात्र ह्या वयाच्या 75 वर्षानंतरही लढतोय, तुम्हाला आरक्षण चालतं आणि बी टीम म्हणणारे कोण आहेत? इतर आहेत का? कोणाची अवकात आहे का? स्वतःचे तुम्ही सांभाळा, स्वतःच्या स्वतःच्या गटांना वर घाला बी टीम म्हणणाऱ्यांनी. बाळासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचं रक्त आहे आणि आम्ही त्या रक्तासाठी जीवाचे प्राण द्यायला तयार आहोत. हे समाजातल्या कार्यकर्त्यांनी, गटातटांनी लक्षात घ्यायला पाहिजे. काय कोणी असं समजू नका तुम्ही की त्यांच्या पाठीशी कोणी नाहीये. आता समाजातले गटतट ओरडतील, उद्या दुसरे पण ओरडतील. त्यांनी ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या अवकाशात राहायला पाहिजे, हे माझं मत आहे. त्यासाठी मी आज तुमच्या समोर लाईव्ह आलो आणि समाजाने ठरवायचे आज ह्या गटातटांच्या पाठीमागे जायचे की गुलाम व्हायचे. गटातटाचा प्रत्येक नेता हा आज वाड्यावरचा गुलाम आहे आणि वाड्यावर जाऊन हुजुरी करतात, भाईगिरी सांगतात की आम्ही भाई समाजातले, आणि तिथे जाऊन तुम्ही लाचार होता.
थोड्याशाही लाजा वाटत नाही आहेत. आणि समाज कुठे बेवारस आहे समाज. अहो, आज प्रस्थापित अप्रस्थापित राजकीय पक्षांचे गुलाम समाजावर अन्याय झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन हे मांडोली करतात. ही स्थिती समाजाची आहे. त्याच्यामुळे काही सोडून चालणार नाहीये. आपण आता समाजाला जागरूक करतोय. समाजाला जागरूक करण्यासाठी मी लवकरच मेळावा घेणार आहे. कारण का ह्या गटातटांच्या पाठीमागं जाऊन समाजाचा घात झालाय, यांनी समाजाची फसवणूक केलेली आहे. आज कोण वंचित बहुजन आघाडीचे कोणी कार्यकर्ते कोणत्या पक्षात गेले आणि आले काय, काही फरक पडणार नाहीये. 50 गेले काय आणि 100 गेले काय, 100 गेले तर 1000 वंचितच्या पाठीमागे उभे आहेत. हे लक्षात समाजातल्या गटातटांनी घ्यायला पाहिजे. कोणताही गट तर समाजाच्या विकासासाठी धावून आलेला नाहीये. आंदोलनं होतात, आंदोलनं करतात, मोर्चे काढतात आणि पुन्हा जाऊन जिकडे तिकडे 4 दिवस आपल्या आपल्या कामात व्यस्त होतात. बाकी 5 वर्ष तुम्ही कुठे गेलेला असतात? आज या ठिकाणी तुम्ही खऱ्या अर्थाने समाजाला वाली उरलेला नाहीये. इथलं स्थानिक प्रशासन इथल्या राजतंत्राच्या हाताचं बाहुलं बनलेलं आहे. अन्याय झाल्याच्या नंतर समाज ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेस राजतंत्राचा फोन झाल्याच्या नंतर पोलीस स्टेशनलाही त्या समाजावर अन्याय होतो. काय हे या नेत्यांना दिसत नाही त्यावेळेस. हे फक्त भाईगिरी आणि दादागिरीची भाषा करतात. आणि कोणते गट आणि कोणते तट, अहो तुम्ही काही केलंच नाही गटातटासाठी तर तुम्ही गटातटाची भाषा करता का? जर तुम्हाला संघटित व्हायचं असेल आणि राजसत्ता स्थापन करायची असेल तर तुम्हाला संघटित व्हावं लागेल, एका निळ्या झेंड्याखाली यावं लागते. बाळासाहेबांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. आदरणीय बाळासाहेबांचं वय 75 वर्ष पार झालं, आज ते तुमच्यासाठी लढतात आणि तुम्ही हे गट ते गट ते गट करता. काय गटांनी आता 75 वर्ष साध्य केले हे मला सांगावं. तुम्ही समाजाला सांगा की गटातटांनी तुमच्यासाठी शाळा खोडल्या, संस्था काढल्या, हा शालेय संस्था काढल्या. आज मुलांची शिक्षणाची काय अवस्था आहे, समाजाच्या वस्तीतली काय अवस्था आहे, समाजाच्या वस्तीचा निधी हा सीना निधीला वापर किंवा इकडे दुसरं कुठेतरी वापर, ही परिस्थिती समाजाच्या वस्तीची. आज आपण काय करतोय, आपण कुठे चाललोय हे कळायला तयार नाहीये. 75 वर्षानंतरही राजकीय सत्तेमध्ये आज आपण नाहीयेत आणि आपण फक्त झेंडाधारीच का मग समाजातून जर जेव्हा जेव्हा समाजातून झेंडे घेऊन बाहेर निघतात लोक, त्यावेळेस लोक पुन्हा बोलतात चालले गबाळे. अहो आपण एरवी कामं करतो, कामं करत असताना आपण विचार करत नाही, भंगार वेचतो, भांडे घासतो किंवा कुणाची माती उकळतो किंवा रोजानी जातो, कुणाची गाड्या धुतो, गाडी चालवतो, ह्यो आपण विचार करत नाहीयेत. पण गेल्या 5 वर्षानंतर निवडणुकीत झेंडे घेताना आपल्या 500 रुपये देऊन गुलाम बनवतात आणि कायम आपण गुलाम राहिलो 75 वर्षानंतर. हे थांबलं पाहिजे. मुलाच्या शिक्षणाचे प्रश्न येत, दारूबंदीचा प्रश्न आहे, अनेक असे काही प्रश्न समाजामध्ये उपलब्ध आहेत, तर त्याला तोंड फोडणारे कोणच नाही. गटातटाचे नेतृत्व फक्त खादी कपडे घातले किंवा कपड्याला नीळ लावली म्हणजेच आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराचे आहोत असं होत नाही. त्यासाठी काहीतरी एका संघटित होऊन आपण राजकीय सत्ता हासिल केल्याशिवाय पर्याय नाहीये. कारण इथले मोर्चे, इथले आंदोलन मी बघितले, हे आंदोलनाच्या निवेदनाला दुसऱ्या दिवशी कचऱ्याची टोपली असती.
आणि आपण म्हणतो भाईचा दणका, भाऊनी मोडला मणका, प्रशासन खडबडून जागी. अरे कसलं खडबडून जागी? तुमचे मणके मोडले, तुमचे हातपाय ठिकाणावर राहिले नाहीयेत आणि तुम्ही भाऊचा दणका दिला आणि भाऊनी मणका मोडला. कोणाचा मणका मोडला? आपले मणके सांभाळायला पाहिजे पहिल्यांदी. खऱ्या अर्थाने ही स्थिती समाजाचे, हे सगळं काही होत नाही. त्यासाठी मी आज लाईव्ह आलो तुमच्या समोर. महत्वाचा मुद्दा म्हणजे हे सगळं थांबणं पाहिजे ना. सगळ्या समाजातल्या गटातटावरती समाजातून बहिष्कार टाकण्यात येईल आणि समाजाला व्यवस्थित सांगण्यात येईल का हे गट तर हे काही कामाचे नाही. गेल्या 75 वर्षापासून ह्या गटातटांनी समाजाची फसवणूक केलेली आहे. म्हणजे ही फसवणूक थांबली पाहिजे. त्यासाठी बाळासाहेबांच्या पाठीमागे उभा राहून सगळ्यांनी एकत्र निळ्या झेंड्याखाली येण्याची गरज आहे. मी बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचितमध्ये काम करत नाही, पण मी त्या समाजाचा घटक आहे, बाबासाहेबांच्या रक्ताला जाणलेलो आहे. त्यामुळे बाळासाहेबांच्या पाठीमागे उभा राहण्याचं हे पूर्ण समाजाचं काम आहे. बाकी आता थोडेसे लागले आरडाओरड करायला, पण त्यांनी त्यांच्या जबा सांभाळावात. त्यांनी बाळासाहेबांच्या विरोधात एकही शब्द काढला तरी कुणालाही माफ केला जाणार नाही. भले ते गटाचे असू द्या नाही तर कोणाचे असू द्या, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. आम्ही आमचं घर साफ करायला सुरुवात केलेली आहे आणि हे घर साफ होणार, कारण आमच्या घरामध्ये कचरा आहे. इतरांकडे बोट करण्याची काही आवश्यकता नाहीये. जय भीम.